नमस्कार, Megha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त खूपच सॉफ्ट असे खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. खवा व दूध पावडर न वापरता देखील आपण इथे पेढ्याच्या चवीचे खोबऱ्याचे लाडू अगदी मार्केटप्रमाणे घरच्या घरी तयार करू शकतो. लाडू बघूनच आपल्याला कळते की लाडू किती सॉफ्ट झालेले आहे. चला मी आता तुम्हाला लाडू तोडून दाखवते. अतिशय मऊसर असे हे लाडू तयार होतात, तोंडात टाकताच विरघळतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये तीन वाट्यात दूध गरम करायला ठेवले आहे. गॅस इथे फुल ठेवलेला आहे मी. आता आपण ढवळून घेऊया. दूध उकळायला लागले आहे, आता सारखे ढवळत राहायचे आहे आपल्याला. दूध उकळून दोन तीन मिनिटे झालेली आहे. आता आपण त्यामध्ये पाऊण वाटी इतकी साखर टाकून घेऊ. तीन वाटी दुधासाठी पाऊण वाटी इतकी साखर टाकायची आहे आपल्याला. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे यामध्ये. आपण पाहू शकता दुधाचा रंग थोडा पिवळसर झालेला आहे. याप्रमाणे आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे जोपर्यंत दूध घट्टसर होत नाही तोपर्यंत. आपण जे नारळाचे लाडू बनवणार आहोत त्या लाडूंसाठी आपण हे कंडेन्स मिल्क तयार करून घेत आहे. नऊ दहा मिनिटे झालेली आहे. आपण बघू शकता आता थोडे आपले दूध घट्टसर व्हायला लागले आहे. अजून आपल्याला पाच ते सहा मिनिटे ढवळून घ्यायचे आहे, म्हणजे कंडेन्स मिल्क तयार होईल. पाच ते सहा मिनिटे झालेले आहे. आपण पाहू शकता दूध आणि साखरेचे हे मिश्रण आता एकदम फेसाळल्यासारखे दिसते. हे पाहू शकता कंडेन्स मिल्क आपले तयार झालेले आहे. चमच्याला याप्रमाणे कोटिंग झाल्यास समजायचे की आपले कंडेन्स मिल्क तयार आहे. याप्रमाणे कंडेन्स मिल्क तयार झाल्यानंतर आपण यामध्ये चिमूटभर केशरी रंग टाकून घेऊया. मी पिवळ्या रंगाचे लाडू बनवणार आहे त्यामुळे मी केशरी रंग टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे, आपण हवे तर पांढऱ्या रंगाचे लाडू बनवू शकता. छान ढवळून घेऊया. परफेक्ट असं कंडेन्स मिल्क आपला तयार झालेला आहे. आता मी त्यामध्ये चार ते पाच वेलचींची पूड केलेली आहे ते टाकून घेते. ढवळून घेऊया.
वेलची पावडर चांगली एकजीव झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन वाट्या इतकी खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. हे डेसिकेटेड कोकोनट आहे. हा ओल्या नारळापासून बनवलेला किस असतो. किस टाकल्यानंतर आता आपण चांगले ढवळून घेऊया, एकजीव करूया. हे मिश्रण लगेचच घट्टसर होईल कारण कंडेन्स मिल्क तयार केलेले आहे. पटापट आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे.
तड़प तड़प तुम्हारी।
इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला फक्त हे एकजीव करायचं आहे. कंडेन्स मिल्क आणि हा खोबऱ्याचा किस आहे तो एकजीव होईपर्यंत ढवळायचा आहे आपल्याला. हे लाडू खूपच चवदार होतात, खूपच स्वादिष्ट लागतात. आता याप्रमाणे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण छान एकजीव झालेले आहे. यात आपल्याला एक वाटी दूध टाकून घ्यायचे आहे. दूध टाकल्यामुळे आपण जो यामध्ये खोबऱ्याचा किस वापरलेला आहे तो छान शिजतो, मऊसर होतो आणि लाडू आपले छान मऊसर होतात. आपल्याला इथे ढवळत राहायचे आहे म्हणजे मिश्रण छान एकजीव होईल. आपण इथे जे डेसिकेटेड कोकोनट वापरलेले आहे ते ओल्या नारळाच्या किसापासून बनवलेले असते, त्यामुळे या लाडूंना छान ओल्या नारळाची चव येण्यासाठी मी इथे दुधाचा वापर केलेला आहे. म्हणजे तो किस छान मऊसर होतो आणि ओल्या नारळाची चव या लाडूंना येते. कंडेन्स मिल्कचा वापर मी इथे पेढ्याची चव देण्यासाठी केलेला आहे. आपण हवे तर फक्त कंडेन्स मिल्कमध्ये सुद्धा आपण लाडू तयार करू शकतो, पण मी इथे वेगळ्या पद्धतीने लाडू तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे आता दोन वाटी खोबऱ्याच्या किसासाठी दोन वाटी दूध इथे वापरलेले आहे. त्यामुळे आपला किस छान मऊसर होईल. पूर्णपणे लाडूचे हे मिश्रण बनवण्यासाठी आपल्याला इथे एक लिटर दूध लागलेले आहे. आता आपण चांगले ढवळून घेऊया. मिश्रण छान एकजीव झालेले आहे. खोबऱ्याचा किसही छान मऊसर झालेला आहे. मिश्रण खव्याप्रमाणे दिसते आहे. आता हे मिश्रण लाडू तयार करण्यासाठी परफेक्ट आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण थंड करून घेऊया. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला लाडू बनवायचे आहेत. याप्रमाणे थोडेसे मिश्रण हातामध्ये घेऊन त्याची गोळी तयार करून बघावी. जर मिश्रण हाताला चिकटले नाही तर आपले मिश्रण लाडू बनवण्यासाठी परफेक्ट आहे असे समजावे.
मी इथे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर आपण पाहूया, मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाही. चला आता आपण या मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊया. हे लाडू अगदी सहजपणे बांधता येतात. याप्रमाणे आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यामुळे आपले हे लाडू खूपच छान गोल गरगरीत होतात, अजिबात बसके होत नाहीत व दिसायलाही खूप सुरेख दिसतात. आपण इथे पाहू शकता लाडू किती सुंदर दिसतो आहे. आता आपण हा लाडू खोबऱ्याच्या किसामध्ये घोळून घेऊया. खोबऱ्याच्या किसामध्ये घोळवल्यानंतर आपण लाडू हातामध्ये घेऊन त्याचा एक्स्ट्रा खोबऱ्याचा किस घोळून घेऊया. दिसतो की नाही अगदी मार्केटप्रमाणे लाडू, फक्त दिसायलाच नाही तर चवीलाही तितकाच अप्रतिम असा हा लाडू लागतो. याप्रमाणेच आता आपण सर्व लाडू तयार करून घेऊया आणि खोबऱ्याच्या किसामध्ये घोळून घेऊया. खूपच झटपट आणि लवकर होणारी ही रेसिपी आहे आणि घरामध्ये सर्वांना इतकी आवडते की लगेचच हे लाडू संपतात सुद्धा. लाडू बनवण्यासाठी आपण इथे दुधाचा वापर केल्यामुळे हे लाडू बाहेर दोन ते तीन दिवस टिकतात आणि फ्रीजमध्ये एक हप्ताभर राहतात. फ्रीजमध्ये ठेवले तरीसुद्धा हे लाडू कडक होत नाहीत, असेच मऊसूत राहतात. कंडेन्स मिल्कमुळे या लाडूंना जी पेढ्याची चव येते त्यामुळे हे लाडू शिल्लक राहतच नाहीत, खूपच स्वादिष्ट लागतात म्हणून झटपट संपतात. सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. नारळी पौर्णिमेनिमित्त हे लाडू नक्की बनवा आणि कसे झाले ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता मी आमच्या हर्षलला टेस्ट करायला देते लाडू.
खूप छान आणि तुम्ही सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन.
रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.